विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आपण आज एकत्रित या ठिकाणी बसलो आहोत. आज आपण एका विषयावर चर्चा करणार आहोत. हा विषय आपल्या अगदी जवळचा आहे. आपण निसर्गात राहतो आणि निसर्गातील वेगवेगळ्या प्राण्यांविषयी, पक्ष्यांविषयी आपण अभ्याससुद्धा करतो पुस्तकामध्ये. आज मला तुम्हाला एका विषयावर बोलायचं आहे. तुम्ही माझ्याशी संवाद साधायचा आहे. तुम्हाला जे वाटतंय ते सांगायचं आहे. निसर्गामध्ये पक्षी निसर्गामध्ये पक्षी कोणती भूमिका पार पाडतात? निसर्गामध्ये पक्ष्यांचं काय काम आहे किंवा पक्षी आपले मित्र कसे असतात, याविषयी आपण चर्चा करूया. हां, कोण सांगेल? हं.
जर शे पिक पिकावर जर अळ्या झाल्या तर ते पक्षी खाऊन घेतात. ते फवारणीची सुद्धा गरज नसते.
अच्छा, म्हणून मग पक्षी अशा पद्धतीने निसर्गाची मदत करतात किंबहुना माणसाची मदत करतात. ओके, हां, शीतल.
टिटवी टिटवी हे एक पक्षी आहे. आपल्या आजूबाजूला काही संकट किंवा संकट, उदाहरणार्थ आपल्या घराबाजूला साप किंवा इच्चू असेल तर ते ती लवकर बघते आणि जोराजोरात ओरडते.
ओके, म्हणजे शीतलला असं म्हणायचं की ती काही संकटाची सूचना देते माणसांना. बरं, ओके. हां, तुम्हाला काय वाटतंय?
कोंबडी पण हे एक पक्षीच आहे. ती आपल्याला अंडे देते आणि जर आपल्या बाज आजूबाजूला अळ्या झाल्या तर ते अळ्या खाते व स्वच्छ ठेवते आपल्या घरात.
हां, कोंबडी ही सुद्धा एक पक्षी आहे आणि ती अंडे पण देते आणि आपल्या घराच्या आजूबाजूचे कीटक किंवा घाण स्वच्छ करते खाऊन. हां, तुम्हाला काय वाटतं?
आपण जर चिंतेत असलो तर आपण कोकिळाच्या मधुर सुराने शांत होतो.
ओ, ऐश्वरीला वाटते की पक्ष्यांच्या आवाजाने आपल्याला आनंद मिळतो. म्हणजे बरोबर आहे ना, आनंद देण्याचंही काम करतात पक्षी. हा, आणखी कोणाला? बरं, हा, शीतलला आणखी काय विसरलं? बर, आणखी पक्ष्यांबद्दल बोलायचं आहे आपल्याला. पक्षी कसे निसर्गात किंवा माणसाची मदत करतात?
एखादी प्राणी एखादा प्राणी जर मरून पडला असेल तर ते पक्षी आणि इत इतर कीटक ते खाऊन टाकतात व तिथला तिथला परिसर छान करतात.
हा, म्हणजे निसर्ग स्वच्छ करतात अगदी. हा, आठवलं वाटतं शीतलला. हा
आबा आपण जितकं खायला घेतो तितकं आपण आपल्याला थोडं खाऊ वाटत नाही, थोडा बाकी अन्न उरतं, आपण ते फेकून देतो. ते पक्षी पक्षी खाऊन घेतात, ते तितकंच आपल्याला फायदेशीर असतो.
हा, म्हणजे आपण टाकून दिलेलं काही अन्न पदार्थ सुद्धा लगेच पक्षी येतात आणि ते खाऊन घेतात. बर, हा.
पक्षी जेव्हा खा काही बिया खात असतात तेव्हा खाल्लेलं ते खाली टाकतात व त्याचे झाड उगवून येतात.
हा, म्हणजे पक्षी बीज प्रसाराचं काम करतात असं साक्षीला म्हणायचं की एक पक्षी एका ठिकाणाहून दुसरी ठिकाणी जातात आणि आप खाल्लेले पदार्थाच्या बिया त्यांच्या विष्ठेमार्फत ते तिथं नेऊन सोडतात आणि तिथं झाड उगवतो. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
काल मी शेतात गेले होते तेव्हा आमच्या सोयाबीनवर अळ्या झाल्या होत्या, तेव्हा ते पक्षी येऊन त्या अळ्या खात होत्या. तेव्हा आम्हाला वाटलं की पक्षी आमच्या आमची मदत करत आहे.
हो, म्हणजे शेतातले कीटक म्हणजे वनस्पतीवरले किंवा आपल्या पिकांवरल्या आळ्या खाऊनही ते आपल्याला मदत करतात.
एक छोटा पक्षी पण आहे, तो इकडे तिकडे फुलावर बसून परागी परागीभवन करतो.
अच्छा, हां, परागकण त्याच्या पायाला चिटकतात मधमाशीसारखं आणि तो इतरही फुलांवर जातो आणि परागीभवनाच्या प्रक्रियेला मदत करतो. अगदी बरोबर आहे. बघा, इथं लिहिलंय बघा, राष्ट्रीय पक्षी मोर आहे की नाही? आपला राष्ट्रीय पक्षी मोर सुद्धा, म्हणजे पक्ष्यांना किती महत्व आहे. हा, तुम्हाला काहीतरी सांगायचंय.
मोर जेव्हा नाचतो तेव्हा आपल्याला खूप आनंद होतो. आपल्याला वाटतं की मोरासंगे नाचावं.
हा, मोर नाचतो, कोकिळ मधुर आवाजामध्ये गाणं म्हणते, त्यावेळेस आपल्या कानांना आनंद मिळतो. ही पक्ष्यांची भूमिका. बघा, पक्षी वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला निसर्गात मदत करतात. तुम्ही काही उदाहरणं सांगितलीत, काही उदाहरणं तुम्ही मला उद्याच्याला सांगा किंवा आज या विषयावर चिंतन करा की निसर्गामध्ये पक्ष्याची किती महत्त्वाची भूमिका आहे, पक्षी आपल्याला कशी मदत करतात, पक्षी जर नष्ट झाले तर काय होईल, जर पक्षी नष्ट झाले तर काय होईल. म्हणजे एक साखळीमधला एक जरी घटक बाजूला झाला तर निसर्ग चक्रावर काय परिणाम होतो याविषयीचं आपण चिंतन करावं आणि याविषयी तुम्ही उद्याच्याला मला जास्तीचं बोलावं. पक्षी नष्ट झाले तर काय होईल, म्हणजे सगळेच चिमणी, कावळा, आपल्या आजूबाजू जेवढे पक्षी आहेत आणि ते जर मरण पावले तर काय होईल याविषयी मला उद्याच्याला तुम्ही मला बोलायचं आहे. ठीक आहे, हे तुमच्यासाठी काम आहे. या संदर्भानं तुम्ही तुमच्या आजी, आजोबा, गुरुजी, वडील या सर्व, मोठी बहीण असेल तर आजचं होमवर्क काय तुम्हाला, की जर पक्षी सगळेच मरण पावले, पक्षीच नाही राहिले पृथ्वीवर तर काय होईल याविषयीची माहिती जमा करून आणायची आहे. उद्या याच ठिकाणी याच वेळी आपण एकत्र जमणार आहोत, याच विषयाला घेऊन माहिती तयार करायची आहे.